शालेय साहित्य वाटप उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते. नगराध्यक्षा अर्चना ठाकरे. समितीचे कार्य प्रशंसनीय. उपाध्यक्षा योगिता नेरकर. श्री जगन्नाथ बाबा यांच्या कृपेने आणि भक्तिभावाने दर महिन्याच्या 16 तारखेला warora शहरातील रेल्वे स्टेशन चौक येथे सकाळी 8 वाजता श्री जगन्नाथ बाबा सेवा समिती रेल्वे स्टेशन चौक वरोराद्वारे पूजा अर्चना व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. सोबतच वर्धा, हिंगणघाट, चिकणी, डोंगरगाव येथून पॅसेंजर ट्रेनद्वारे येणारे भक्तगण तसेच warora शहरवासी यांच्याकरिता warora ते भांदेवाडा बस सुरू करण्यात आलेली आहे. रेल्वे स्टेशन चौक warora ते भांदेवाडा देवस्थानपर्यंत बस सुरू केल्यामुळे भक्तांचा प्रवास सुकर झाल्यामुळे सर्व भक्तगण हर्षोल्लासित व आनंदित झालेले आहेत. विशेष म्हणजे हा कार्यक्रम पूर्णतः भक्तवर्गाच्या देणगीतून राबवण्यात येत असून कोणत्याही प्रकारचा व्यावसायिक उद्देश नसून केवळ सेवा व श्रद्धा हेतू आहे. नगराध्यक्षांनी आपल्या अध्यक्ष भाषणात भांदेवाडा जाणाऱ्या भाविक भक्तांना होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन सुरू केलेल्या बसची आणि अन्नदानाची श्री जगन्नाथ बाबा सेवा समितीच्या कार्याची भरभरून प्रशंसा केली. सदर कार्यक्रमात warora शहराच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ अर्चनाताई ठाकरे, उपाध्यक्षा सौ योगिताताई नेरकर, सर्वश्री नगरसेवक मनीष जेठानी, अक्षय भिवदरे, राहुल देवडे, अनिल झोटिंग, सौ नलिनी आत्राम तसेच सिनेसृष्टी निर्माता अनिल वरखडे, मनोहर स्वामी, प्रवीण धनवलकर इत्यादी मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात अतिथी मान्यवर तसेच भाविक भक्त आणि स्थानिक जनसमुदायासोबतच श्री जगन्नाथ बाबा सेवा समितीद्वारे श्री जगन्नाथ बाबांची पूजा अर्चना करून करण्यात आली. यानंतर लगेच मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद व फळवाटप करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचे सत्कार करून मालवीय शाळेतील पहिले ते सातवी वर्गापर्यंतच्या 41 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे संचालन श्याम ठेंगडी सर पत्रकार यांनी केले, तर प्रास्ताविक हरीश केशवानी पत्रकार आणि आभार प्रदर्शन राजेश रणशूर यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हरीश केशवाणी, विजय पानघाटे, सूरज केशवाणी, ओम यादव, शेख जब्बार, अमित घोटमारे, अशोक पराते, राजेश रणशूर, प्रकाश पोहाणे, प्रवीण सुराणा, किशोर उत्तरवार, लखन केशवाणी आणि अनेक कार्यकर्ते तसेच भक्तजन इत्यादींनी प्रयत्न केले. सदर कार्यक्रमात भक्तजन तसेच मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. Sahyadricha Rakhandar हरीश केशवाणी, warora.